संतोष देशमुख यांचे या ठिकाणी अपहरण करून हत्या करण्यात आली. पोलिसांनी लवकरात लवकर दखल घेतली असती, सरपंचाचा जीव वाचला असता. या ठिकाणी खंडणीचा इश्यू सगळ्यात पहिले पुढे येतोय. तर या परळी तालुक्यांमध्ये अनेक खून या ठिकाणी झालेले आहेत. नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Lokasha TV. खरं तर पाहायला गेलं तर ज्या घटनेने पूर्ण महाराष्ट्र हादरवलेला आहे, याच घटनेचं मूळ स्थान या ठिकाणी आपण पाहू शकतात. माझ्या पाठीमागं आहे हा पूर्णपणे पवनचक्कीचा प्लांट आहे आणि याच ठिकाणी 6 डिसेंबर रोजी एक घटना घडली आणि त्या घटनेनंतर पूर्णपणे बीड जिल्हा हादरला आहे. या घटनेमध्ये सरपंच जे मस्साजोगचे सरपंच आहेत संतोष देशमुख यांचे या ठिकाणी अपहरण करून हत्या करण्यात आली आणि याच ठिकाणी जो प्रकार घडला होता सुरुवातीचा तो सगळा मूळ या ठिकाणातून आहे. यामध्ये खंडणीचा या ठिकाणी आरोप केला जातोय. यामध्ये खंडणी कोणी मागितली, कशा पद्धतीने मागितली याची FIR देखील दाखल झालेली आहे, यावर गुन्हे देखील दाखल झालेले आहे. मात्र आज सकाळपासूनच जे मयत सरपंच आहेत त्यांच्या निवासस्थानी जवळपास बीड जिल्ह्यातल्या सगळ्याच नेत्यांचं या ठिकाणी पाहायला मिळतंय की सांत्वनपर भेट या ठिकाणी त्यांनी दिली आहे. त्यामध्ये प्रत्येक नेत्यांनी या ठिकाणी मागणी केलेली देखील या ठिकाणी पाहायला मिळतीये की या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा या ठिकाणी करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. माझ्या पाठीमागं पाहू शकता की हा प्लांट फार मोठा आहे आणि या प्लांटमध्ये जर पाहायला गेलं तर या ठिकाणी खंडणीचा इश्यू सगळ्यात पहिले पुढे येतोय. त्यानंतर अपहरणाचे 2 प्रकार बीड जिल्ह्यामध्ये घडलेले आहेत आणि त्या प्रकरणामध्ये एका अपहरण प्रकरणामध्ये जे सरपंच आहेत मस्साजोगचे त्यांचा मृत्यू झालेला आहे. यावर आता जवळपास महाराष्ट्रामध्ये सर्वच जणांकडून मागणी केली जातीये की या प्रकरणामधले जे आरोपी असतील हे आरोपी आतापर्यंत पोलिसांनी 3 जणांना अटक केलेली आहे. त्याचबरोबर मात्र या सगळ्या घटनेवर नियंत्रण आणू शकलं असतं, कारण पोलिसांनी लवकरात लवकर दखल घेतली असती तर या ठिकाणी जवळपास त्या सरपंचाचा जीव वाचला असता असं या ठिकाणी जवळपास प्रत्येक नेत्यांनी या ठिकाणी बोललेलं आहे. त्याचबरोबर जे सरपंचांचे बंधू आहेत जे सकाळपासून सगळ्यांना भेटतायत त्यांनी देखील हीच मागणी केली आहे की पोलिसांनी जवळपास 3 तासांचा वेळ लावला, या ठिकाणी जी तक्रार आहे ती नोंदवून घेतलेली नाहीये. मग यामध्ये सगळ्यांचाच रोष आता सध्या तरी पोलिसांवर तरी पाहायला मिळतोय. मात्र आता या प्रकरणामध्ये आतापर्यंत 3 आरोपी या ठिकाणी जेरबंद करण्यात आलेले आहेत. मात्र बाकी आरोपींचं काय आणि त्यानंतर त्यांना कोणती शिक्षा मिळतीये याकडं जवळपास महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. मात्र महाराष्ट्रभर या बीड जिल्ह्याचं एक वेगळं वलय होतं. यामध्ये कलाकारांचा बालेकिल्ला, त्याचबरोबर राजकारण्यांचा बालेकिल्ला म्हणून ह्या बीड जिल्ह्याला जी ओळख निर्माण झालेली होती ती आता कुठंतरी बिहारशी पूर्णपणे संबोधित केल्या जातीये. कारण बीड जिल्हा हा बिहारसारखा झाला की काय असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उभा केला जातोय. त्याचबरोबर परळीशी या सगळ्या घटनेचा पूर्णपणे संदर्भ लावला जातोय आणि यामध्ये आता नेमकं पुढं येतं काय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं आहे की राजकीय जे सपोर्ट असल्यामुळं हा सगळा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये होत असताना पाहायला मिळतोय. कारण गेल्या अनेक म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून जर परळी तालुका जर पाहिला गेला तर या परळी तालुक्यांमध्ये अनेक खून या ठिकाणी झालेले आहेत, अनेक प्रकार या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मात्र मग याकडं का शासन प्रशासन दुर्लक्ष करतंय, पोलीस प्रशासन का दुर्लक्ष करतंय हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र आता सध्या या सगळ्या प्रकरणामध्ये काय निकष बाहेर पडतोय यामध्ये अनेकांनी मागणी जरी केली असली तरी यामध्ये आता आरोपींना कोणती शिक्षा होणार याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.